नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला रोज सोन्याचे चढते उतरते भाव पाहतो आणि आपल्याला यातील टॅली समजते की आज सोन्याचा भाव उतरला आहे का चांदीचा भाव उतरला आहे. मित्रांनो, आपल्याला पाहायला भेटतं की सध्या सोन्याचे भाव चांगलेच उतरत आहेत आणि याचा फायदा आपल्यालाही घ्यायचा आहे. ज्यांना इन्व्हेस्ट म्हणून सोनंच घ्यायचं आहे त्यांच्यासाठी आता सध्या गोल्डन ऑपॉर्च्युनिटी सुरू आहे. आता मित्रांनो, सोन्याचे भाव आजचे अठ्ठावीस जूनचे चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट आणि अठरा कॅरेट काय आहेत हे आपण पाहूया. सोबतच चांदीचे भावसुद्धा तपासूया. सुरुवात करूया मित्रांनो अठरा कॅरेट शुद्ध सोन्यापासून. वजनी एक ग्राम अठरा कॅरेट शुद्ध सोनं कालचा भाव होता सात हजार तीनशे बावन्न, आजचा भाव आहे सात हजार तीनशे सात, म्हणजेच पंचेचाळीस रुपयांनी सोनं उतरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. यासोबतच मित्रांनो, वजनी आठ ग्राम कालचा दर होता अठ्ठावन्न हजार आठशे सोळा रुपये, आजचा दर आहे अठ्ठावन्न हजार चारशे छप्पन रुपये, म्हणजेच तीनशे साठ रुपयाचा फरक इथे पडताना आपल्याला पाहायला भेटतो. यासोबत वजनी दहा ग्राम कालचा दर होता त्र्याहत्तर हजार पाचशे वीस, आजचा दर आहे त्र्याहत्तर हजार सत्तर, म्हणजे चारशे पन्नास रुपयाचा फरक इथे पाहायला भेटतो. यासोबतच मित्रांनो, आपल्याला बावीस कॅरेट सोनं वजनी एक ग्राम कालचा दर होता आठ हजार नऊशे पंच्याऐंशी, आजचा दर आहे आठ हजार नऊशे तीस, पंचावन्न रुपयांनी सोनं एका ग्राम मागं स्वस्त झालं. आठ ग्राम सोनं बावीस कॅरेट एकाहत्तर आठशे ऐंशी कालचा दर होता, तर आजचा दर एकाहत्तर चारशे चाळीस, चारशे चाळीस रुपयाची घट पाहायला भेटते. यानंतर दहा ग्राम वजनी शुद्ध बावीस कॅरेट सोनं कालचा दर होता एकोणनव्वद हजार आठशे पन्नास, आजचा दर आहे एकोणनव्वद हजार तीनशे, म्हणजेच पाचशे पन्नास रुपयाची घट पाहायला भेटते. यासोबतच मित्रांनो, शुद्ध सोनं चोवीस कॅरेट आपल्याला पाहायचं आहे. वजनी एक ग्राम कालचा दर होता नऊ हजार आठशे दोन, आजचा दर आहे नऊ हजार सातशे बेचाळीस, म्हणजे साठ रुपयाने सोनं उतरल्याचं लक्षात येतं. वजनी आठ ग्राम कालचा दर होता अठ्याहत्तर हजार चारशे सोळा, आजचा दर आहे सत्याहत्तर नऊशे छत्तीस, चारशे ऐंशी रुपयाचा फरक पडला आहे. वजनी दहा ग्राम कालचा दर होता अठ्ठ्याण्णव हजार वीस, आजचा दर आहे सत्त्याण्णव चारशे वीस. यासोबतच सहाशे रुपयाची घट इथं आपल्याला पाहायला भेटते. आपण टॅली केली तर मात्र अठरा कॅरेट सोन्यात चारशे पन्नासनी घट पाहायला भेटते. सोबतच आपल्याला पाहायला भेटतं बावीस कॅरेट सोन्यात पाचशे पन्नास, चोवीस कॅरेट सोन्यात सहाशे रुपयाचा फरक आपल्याला चांगलाच पडलेला पाहायला भेटतो. यासोबतच चांदीचा भाव काय सांगतो, चांदी किती झाली हेही आपण तपासूया. अठ्ठावीस जूनची चांदी वजनी एक ग्राम कालचा दर होता एकशे सात पॉईंट नव्वद, आजचा दर आहे एकशे सात पॉईंट ऐंशी, म्हणजेच दहा पैशांनी प्रतिग्राम चांदी उतरली. यानंतर मात्र आठ ग्राम वजनी कालचा दर होता आठशे त्रेसष्ट पॉईंट वीस, आजचा दर आहे आठशे बासष्ट पॉईंट चाळीस, म्हणजेच ऐंशी पैशांनी चांदी उतरली.
दहा ग्राम वजनी चांदी कालचा दर होता एक हजार एकोणऐंशी, आजचा दर आहे एक हजार अठ्याहत्तर, एक रुपयाने चांदी स्वस्त झाली. शंभर ग्राम वजनी चांदी कालचा दर होता दहा हजार सातशे नव्वद, आजचा दर आहे दहा हजार सातशे ऐंशी, म्हणजेच दहा रुपयांनी शंभर ग्राम वजनी चांदी स्वस्त झाली. तर किलो मागं चांदी कालचा दर होता एक लाख सात हजार नऊशे, आजचा दर आहे एक लाख सात हजार आठशे, शंभर रुपयाची घट पडली. मित्रांनो, आपण कितीदा तरी पाहिलं की चांदीचे भाव चढताना चांगलेच चढले, मात्र उतरताना खूप कमी उतरले. मात्र एक गोष्ट चांगलीच निर्माण झाली आहे की चांदी एक लाख बारा हजारवरून एक लाख सात हजार आठशेवर आलेली आहे प्रति किलो आणि सोनं जे आहे एक लाख दोन हजारहून चक्क आता सत्त्याण्णव हजार चारशे वीसपर्यंत टप्पा गाठला आहे. म्हणजे जवळपास पाच एक हजाराची प्युअर चोवीस कॅरेट सोन्याची घट आपल्याला पाहायला भेटते. आता हीच वेळ आहे मित्रांनो इन्व्हेस्ट करायची. ज्याला इन्व्हेस्ट करायचं ते करू शकता, मात्र आणखीनही दोन तीन दिवस वाट बघा. सध्या युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळे लोकांना जे आहे इन्व्हेस्ट म्हणून सोन्याचा पर्याय निवडायची भीती वाटत आहे. कारण सध्या कसं आहे, जागतिक वातावरण खराब झालेलं आहे, प्रत्येक देश युद्धासाठी तयार आहे आणि यामध्ये जे आहे सोन्या चांदीमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी आता लोक तयार झालेले परत मागं फिरलेत. कारण आता आपल्याकडे स्वतःकडेच पैसा ठेवणं ही लोकांची मेंटॅलिटी झाली. कारण सध्या परिस्थितीच अशी झाली आहे की कधी काय होईल सांगता येत नाही. यामुळे शेअर मार्केट, कच्च्या तेलाचे भाव पडल्याचं आपल्याला पाहायला भेटतं आणि हाच दुष्परिणाम सोन्यावर होताना पाहायला भेटतो. त्यामुळे सोनं हे सध्या उतरलं आहे आणि येणाऱ्या काळात थोडंसं आणखीनही सोनं उतरल, मात्र आणखीन जास्त अपेक्षा ठेवू नका. एकदा सोनं चढायला लागलं की मग मात्र तोंडाचं पाणी पळवतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. रोज सोन्या चांदीच्या भावासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.